हॅलो, तर मला सकाळी सकाळी माझं रोज माझ्या मुलाच्या टिफिनचं खूप टेन्शन असतं. मुलांना टिफिनला रोज रोज काय द्यायचं ना, हे प्रत्येक गृहिणीला टेन्शन असेल. तर झालं असं सकाळचं, सकाळी सकाळी उठले, मस्त छान असा फ्रेश झाली, चेहरा वगैरे वॉश केला, कारण डोळ्यावरती खूप झोप वगैरे सुटत असते, कारण भरपूर दिवसानंतर मी आता सकाळी अशी उठून टिफिन बनवत आहे, कारण मिस्टरांचा नवरात्रीचा उपवास चालू आहे, त्यामुळे त्यांचं टिफिन नव्हतं आणि शिवांशला बरं नव्हतं, त्यामुळे तोसुद्धा स्कूलला जात नव्हता, त्यामुळे खूप दिवसानंतर उठलेली आहे. उठल्यानंतर छान थोडंसं फ्रेश झाली, बाहेरची विंडो वगैरे ओपन केली, त्यानंतर मस्त असे बटाटा घेतला, बटाटा छान असा चिरून घेतला. डब्याला रोज रोज काय द्यायचं ना, तर म्हटलं त्याला आता फिंगर चिप्स देऊया, त्याला आवडतात. तर फिंगर चिप्स बनवायला घेतले, छान असे कटिंग करून घेतले, बारीक कट केले की त्यानंतर छान असे धुवून घेतले. धुतल्यानंतर छान ओल्या सुक्या कपड्याने छान रुमालाने पुसून घेतलं आणि मग छान असे फ्राय केले. त्यावरती छान मीठ आणि चाट मसाला घातला आणि त्याचसोबत टोमॅटो कॅचअपसुद्धा देऊ शकतात, पण माझ्याकडे टोमॅटो कॅचअप नव्हता. झाला असा आजचा टिफिन रेडी. असा होता आजचा माझा रुटीन.